कुलस्वामिनी बिजासनी माता मंदिरात श्री रामांच्या मुकुटसह तीन चांदीचे मुकुट चोरी, चार संशयित झाले सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राज्यसीमेवर असलेल्या प्रसिद्ध बिजासन माता मंदिरात श्री रामांच्या मुकुटासह तीन चांदीचे मुकुट व दानपेटी हे चार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची धक्कादायक घटना चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे मंदिर परिसरात चार सुरक्षा रक्षक तैनात असूनही जवळपास दीड ते दोन तास चोरट्यांनी धुमाकूळ घातला असल्याचं समोर आलंय. मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्य सीमेवरील प्रसिद्ध माता बिजासन मंदिर असून या मंदिर परिसरात अनेक लहान मोठी मंदिरं उभारण्यात आली आहेत. दरम्यान चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन ते चार वाजेच्या दरम्यान चार अज्ञात चोरट्यांनी मंदिर परिसरात प्रवेश केला. त्यांनी मुख्य मंदिरामागे असलेल्या राम दरबारमधील राम मंदिराचा बंद दरवाजा टॉमीच्या सहाय्याने तोडून मंदिरामधील ऐंशी ते नव्वद हजार रुपये किमतीची मूर्त्यांची तीन चांदीच्या मुकुटांची चोरी केली. तर सात माता मंदिराबाहेर ठेवलेल्या दानपेटी चोरी करून तोडण्याचा प्रयत्नही केला. मात्र दानपेटी तुटली नसल्याने दानपेटी सुरक्षित राहिली आहे. तर तीन चांदीचे मुकुट चोरून चोरटे पसार झालेत. हा सर्व चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. रात्री मंदिर परिसरात चार सुरक्षा रक्षक तैनात होते. मात्र मंदिर परिसरात जवळपास दीड ते दोन तास चोरट्यांनी धुमाकूळ घातला. मात्र कुंभकर्णी झोपेत असलेल्या सुरक्षा रक्षकांना त्याचा थांग पत्ताही लागला नसल्याने मंदिर सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. घटनेची माहिती मिळताच बिजासन पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
मंदिर में चोरी हुई है, क्या मामला हुआ है?
इसमें रात को चार लोगों द्वारा चोरी का प्रयास किया गया था, जिसमें राम दरबार की चारों मुकुट मन चोरों द्वारा ले गए और सात मात्रा मंदिर की पेटी भी तोड़ने का प्रयास किया गया है। दूर ले जाकर उन्होंने छोड़ दी, उसको तोड़ नहीं पाए वो। और चारों मुकुट करीब करीब आठ सौ से नौ सौ ग्राम के वजन के हैं, जो अस्सी नब्बे हज़ार रुपये के हिसाब में है।
और मंदिर में चौकीदार भी है।
मंदिर में दो तीन चौकीदार भी है।
कितने बजे घटना है?
ये रात को दो से ढाई बजे के बीच की है।